बार्टीच्या वतीनं कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जयंती उत्साहात केली साजरी. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा शाखा गंगाखेडच्या वतीनं बार्टीमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा ठिकाणी कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचं औचित्य साधून चमत्काराच्या सादरीकरणासह प्रबोधन करण्यात आले. याप्रसंगी बार्टीचे प्रकल्प अधिकारी मुंजाजी कांबळे यांनी गाडगेबाबा यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. त्यात ते म्हणाले, गाडगेबाबा आपल्या श्रोत्यांना सांगत, तुम्ही देवळात जाऊ नका, मूर्तीपूजा करू नका, सावकाराचं कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराणे मंत्र तंत्र देव देवस्की चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. गाडगेबाबा समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी कीर्तन या माध्यमाचा अवलंब केला. त्यांनी लोकांना विविध प्रश्न विचारून त्यांच्या अज्ञानाची जाणीव करून दिली आणि लोकांना उपदेश करत चोरी करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीभेद पाळू नका, तीर्थी धोंडो पाणी देव रोकडा, सज्जनी आणि जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, त्यांनी माणसात देव शोधला अशी गाडगेबाबांनी आपल्या श्रोत्यांना समजून सांगत त्यानंतर अनिसचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय डोंगरे यांनी नारळातून करणी काढणे, मंत्रानं अग्नी पेटवणे, चिठ्ठीतील नाव ओळखणं इत्यादी चमत्कार करून त्यामागील कारण स्पष्ट केलं. उपस्थित श्रोत्यांनी चांगला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बौद्धाचार्य नवनाथ साळवे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार बौद्धाचार्य लक्ष्मण वाव्हळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News साठी गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.